एक विद्यार्थी खूप अडचणीत होता. आपल्या अडचणींवर तोडगा काढण्यासाठी तो एक दिवस आपल्या लाडक्या शिक्षकांना भेटायला गेला. शिक्षक त्याला बघून म्हणाले, आज ह्या हुशार विद्यार्थ्याला एवढा काय प्रश्न पडला आहे बरं? विद्यार्थी म्हणाला, सर, थोडी खाजगी बाब आहे, हे आपल्या अभ्यासाशी संबंधित नाही, पण तुमच्याजवळ मन मोकळं करावं म्हणून थेट घरीच आलो. शिक्षक म्हणाले, काही हरकत नाही, काय बोलायचं आहे मोकळेपणाने बोल. विद्यार्थी म्हणाला, सर, घरची परिस्थिती बेताची आहे. आईबाबांचं आजारपण, मोठ्या बहिणीचं लग्न, माझा अभ्यास, भविष्यातील नोकरी, करिअर असे अगणित प्रश्न मला सुखाने झोप देत नाहीत. मी सतत अस्वस्थ असतो, नशिबाला दोष देत असतो. काय करू काहीच कळत नाही. तुमचं मार्गदर्शन हवं होतं. सर उठले आणि म्हणाले, मला शिकवण्याबरोबरच पाककलेची पण आवड आहे. तुला कोणती आवड आहे? असे म्हणत ते डायरेक्ट स्वयंपाकघरात घुसले. त्यांनी विद्यार्थ्याला तेथेच बोलवून घेतले. आपण एवढा महत्त्वाचा विषय मांडत असताना शिक्षकांचे असे वागणे विद्यार्थ्याला थोडे चमत्कारिक वाटले. शिक्षकांनी न बोलता तीन शेगड्यांवर तीन सारख्या आकाराची भांडी ठेवली आणि त्या तीनही भांड्यामध्ये समान पातळीत पाणी ठेवले. गप्पा मारत असताना पाणी उकळू लागले. शिक्षकांनी एका भांड्यात बटाटा, दुसऱ्या भांड्यात अंड, तिसऱ्या भांड्यात कॉफीच्या बिया टाकल्या. 5 मिनिटं आणखी उकळल्यावर त्याने गॅस बंद केला आणि त्या तिन्ही भांड्याकडे बोट दाखवत शिक्षक म्हणाले, हे तुझं उत्तर. मुलगा गोंधळला. समजलो नाही सर, असे म्हणाला. शिक्षक म्हणाले, समान तापमानात तीन वेगवेगळ्या पदार्थांवर झालेली ही प्रक्रिया बघ. बटाटा गळून गेला, अंडे कडक झाले आणि कॉफीच्या बिया विरघळून मंद सुवास देऊ लागल्या. सांगायचं तात्पर्य, अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण त्यांना कोण कशा पद्धतीने प्रतिसाद देतो त्यावर त्या अडचणींचं भविष्यकाळ ठरतं. तू या तीन पदार्थापैकी कोणासारखं व्हायचं ते तू ठरव. मग तुला त्या अडचणी डोंगरासारख्या न वाटता जीवनाचा एक भाग वाटतील आणि तू त्यांना सहज तोंड देऊ शकशील. शिक्षकांच्या समजावण्याने विद्यार्थ्याच्या मनात प्रचंड आत्मविश्वास भरून आला. त्याने शिक्षकांना नमस्कार केला आणि कुसुमाग्रजांच्या कवितेच्या ओळी म्हटल्या. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ मना. तर आज मराठी भाषा गौरव दिन. तुम्हाला माहिती आहे का मराठी भाषा गौरव दिन का साजरा केला जातो? तर मराठीतील थोर कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसूमाग्रज यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो.
ज्ञानपीठपुरस्कार प्राप्त मराठी कवी कुसूमाग्रज यांचे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदान लक्षात घेऊन 21 जानेवारी 2013 रोजी महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार कुसुमाग्रजांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून घोषित करण्यात आला. 2014मध्ये पहिल्यांदा 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला होता. कवी कुसुमाग्रजांची मराठी साहित्य क्षेत्रात नाटककार, कथाकार, कादंबरीकार व कवी आणि समीक्षक म्हणून सर्वदूर मोठी ख्याती आहे. मराठी भाषांचा सन्मान वाढवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. खरंच कुसूमाग्रज म्हणजेच वि.वा.शिरवाडकर हे एक नामांकित मराठी कवी आणि साहित्यिक होते. त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. मराठी भाषा सुमारे 12 वर्षे जुनी आहे आणि ती प्राकृत व संस्कृत भाषांपासून विकसित झाली आहे. मराठी भाषा जतन करण्यासाठी काय करता येईल, तर मराठीतून बोलणे, लिखाण करणे, मराठी साहित्य वाचणे आणि डिजिटल माध्यमात मराठीतून अधिक कंटेंट तयार करणे आवश्यक आहे. खरं सांगायचं म्हणजे मराठी भाषा गौरव दिन हा केवळ एक दिवस साजरा करण्यासाठी नाही, तर मराठी भाषेच्या जतन आणि संवर्धनाचा संकल्प करण्याचा दिवस आहे. आपण प्रत्येकजण आपल्या दैनंदिन जीवनात मराठी भाषेचा अधिकाधिक वापर करून तिचा सन्मान राखू शकतो. चला तर मग आज आपण सर्वजण मराठी भाषा टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी योगदान देऊयात. तर ज्यांच्यामुळे 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो, त्या कवी आणि लेखक कुसुमाग्रजांची मनाला धीर देणारी आणि उभारी देणारी कणा ही कविता. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माही पावनी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.